नुसत्या सुगंधानंच खावीशी वाटणारी आज आपण एकदम सोप्या पद्धतीने डाळ पालकची रेसिपी बघणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील अशी पौष्टिक ही डाळ पालकची रेसिपी आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा हा डाळ पालक बनवला ना तर तुम्ही आठवड्यातून एकदा ही भाजी नक्कीच बनवाल. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी एक कुकर घेतलेला आहे. त्यासाठी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्ध्या वाटीपेक्षा थोडी कमी, थोडीशी पिवळी मूग डाळ घेतलेली आहे आणि 2 चम्मच इतकीच आपल्याला सालाची जी मूग डाळ असते ती सुद्धा घ्यायची आहे. आता हे तिन्ही डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून डाळ कमी करायचा किंवा अधिक करायचं तर तुम्ही करू शकता. आता आपण ह्या डाळी सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. जर तुम्हाला तुरीची डाळ आवडत नसेल किंवा चालत नसेल तर तुम्ही याच्याऐवजी मिश्र डाळी असतात ना त्या देखील वापरू शकता. आपण आता डाळी सगळी स्वच्छ धुवून घेऊया आणि डाळी बघा आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याच्यात एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी एक छोटी जुडी पालकाची बारीक चिरून 10-15 मिनटं मिठाच्या पाण्यात भिजायला ठेवलेली होती, म्हणजे त्याच्यात माती वगैरे जी असेल ती निघून जातील. आता एक वाटी डाळीसाठी आपण इथे साधारण 3 वाट्या इतका पालक घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यात पाणी घालून घेऊया. साधारण 1 ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण झाकण बंद करून घेऊ आणि 2-3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आता तुमच्या कुकरला किती वेळ लागते त्यानुसार तुम्ही डाळ शिजवून घेऊ शकता. आता बघू शकता तुम्ही आपला डाळ पालक एकदम छान शिजलेला आहे. कुकर एकदम गार झाल्यानंतरच आपल्याला झाकण उघडायचं आहे, म्हणजे आपली डाळ आतपर्यंत व्यवस्थित शिजली जाते. आता आपण डाळ सगळी फेटून घेतली. आता पुढची तयारी करून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण 2 चम्मच इतकं तेल घालून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शक्यतो पालेभाज्यांना आपण तेल कमीच वापरतो. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी अर्धा चम्मच इतकं मोहरी घालून घेतलेली आहे. त्याचसोबत 1 चम्मच इतकं जिरा पण घालून घेऊया. जिरा आणि मोहरी घातल्यानंतर छान त्या तेलातच फुलू द्यायचे आहे, म्हणजे खाताना दाताखाली कचकच लागत नाही. थोडीशी हिंग पण घालून घेऊया. त्याच्यानंतर 2-3 ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर लसूण स्किप केला तरी चालेल. आता हे सगळं चांगलं परतून घेऊया. त्याच्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. आता हे सगळं आपल्याला अगदी मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं देखील घालून घेऊया आणि हे सगळं एकदा मंद आचेवर 2-3 मिनटं परतून घेऊया. म्हणजे कांदा छान ब्राऊन झाला की आपण याच्यात सगळी सुकी मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच इतकं धना पावडर घातलेला आहे. अर्धा चम्मचपेक्षा थोडंसं जास्त कश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेला आहे. अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. ही भाजी आपण अगदी कमी मसाल्यात तयार करणार आहोत. तुम्ही तुमचा जो साठवणीचा मसाला असतो तो देखील घालू शकता. आता आपण हे सगळं भाजून झाल्यानंतर ह्याच्यात डाळ घालून घेऊया. डाळ घालून झाल्यानंतर तुम्हाला कितपत डाळ जाड पातळ हवी तुम्ही त्यानुसार पाणी घालून घेऊ शकता. आता तुम्हाला अजून डाळ चटपटीत हवी असेल तर तुम्ही याच्यात चिंचेचा कोळ करून देखील घालू शकता, म्हणजे आपली डाळ एकदम आंबट गोड चवीची होईल. आता मी याच्यात गरजेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे आणि याची आता आपण एक उकळी काढून घेऊया. अगदी मंद आचेवर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि बघू शकता तुम्ही आपला छान डाळ पालक तयार झालेला आहे. डाळ आपण अजून 2-3 मिनटं मंद आचेवर उकळून घेतलेली आहे आणि याच्यासाठी लागणारा जो तडका आहे तो याच्यावरती ओतून घेऊया. तुम्हाला तडका नसेल बनवायचं तर तुम्ही ही डाळ अशी देखील खाऊ शकता. अशी पण डाळ चवीला खूप छान लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील आणि सुगंधाने जेवायला बसतील इतकी चटपटीत आपली पालक डाळ तयार झालेली आहे. ही गरमागरम डाळ पालक तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. ही डाळ पालक चवीला तर भारीच लागते, पण त्यासोबत आयरन, फायबर, विटॅमिनसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. तर ही डाळ पालक तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.